हॅलो मित्रांनो, कसे आहात? अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर
तर चला मित्रांनो, आज आपण एक व्हिडिओ बनवत आहे जे तुमच्यासाठी एक ऑफर आहे जे SBI कडून आहे. तर अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत. तर हा हा लेख आहे, हा तुम्हाला मी वाचून दाखवत आहे आणि काय काय करायचं आहे सगळं सांगतो आहे. ठीक आहे, आजचा आपला टॉपिक आहे SBI कडून सोलर पॅनल बसवण्यासाठी कर्ज. ठीक आहे, S B I solar panel loan schemes. ठीक आहे, तर तुम्ही या स्क्रीन मध्ये बघू शकता स्टेट बँक बसवून देत आहे घरावरती सोलर पॅनल आहे, मध्ये तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर SBI आणि सोलर पॅनल कर्ज. स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजेच SBI ही भारतातील सर्वात मोठी सरकारी बँक आहे. ही बँक आपल्या ग्राहकासाठी विविध प्रकारचे कर्ज उपलब्ध करून देते, जसे की गृह कर्ज, शैक्षणिक कर्ज, व्यावसायिक कर्ज आणि वैयक्तिक कर्ज. सोलर पॅनल बसवण्यासाठी देखील SBI कडून कर्ज उपलब्ध आहे, ज्यामुळे वीज बिलाच्या भयंकर वाढीला थोपवता येईल. सोलर पॅनल इन्स्टॉलेशन इन्स्टॉलेशनसाठी अनुदान. सरकारने सोलर पॅनलच्या इन्स्टॉलेशनसाठी विविध अनुदाने दिली आहेत. ठीक आहे, अनुदान काय काय बघूया आपण. पीएम सूर्य घर मोफत वीज योजनाद्वारे नागरिकांना दरमहा तीन तीनशे युनिट पर्यंत मोफत वीज मिळणार आहे. या योजना अंतर्गत एक किलो वॅट पासून ते दहा किलो वॅट पर्यंत सोलर पॅनल बसवण्यासाठी अनुदान दिले जाते. एक किलो वॅट सोलर पॅनलसाठी तीस तीस हजार रुपये खर्च येतो. दोन किलो वॅट सोलर पॅनलसाठी साठ हजार रुपये खर्च येतो. तीन किलो वॅट पासून दहा किलो वॅट पर्यंत सोलर पॅनलसाठी अठ्याहत्तर हजार रुपये खर्च येतो. स्टेट बँकेकडून दहा लाख रुपयाचे कर्ज घेतल्यास महिन्याला किती रुपये भरावे लागतील पहा. ठीक आहे, जर तुम्ही ह्यासाठी दहा लाखाचा कर्ज घेतला तर तुम्हाला महिन्याला किती भरावे लागतील बघूया आपण. SBI कर्जाच्या अटी आपण बघणार आहोत. SBI कर्जाच्या अटी. SBIच्या अधिकृत संकेतस्थळानुसार तीन किलो वॅटच्या सोलर पॅनलसाठी ग्राहकांना दोन लाख रुपयापर्यंतचे कर्ज उपलब्ध आहे. तीन किलो वॅट पासून दहा किलो वॅट पर्यंतच्या सोलर पॅनलसाठी कमाल सहा लाख रुपयाचे कर्ज. साडेचार चार लाख रुपयाचे कर्ज घेतला तर तुम्हाला कसा हप्ता बसेल बघूया आपण. हप्ता जर एखाद्या नॉन होम लोन ग्राहकाला सोलर पॅनलसाठी साडेचार लाख रुपये कर्ज पाच वर्षाच्या कालावधीसाठी दहा पॉईंट पंधरा टक्के व्याजदराने मिळाले पर ॲनम.
तर त्याला नऊ हजार पाचशे चौऱ्याण्णव रुपयाचा मासिक हप्ता भरावा लागेल आणि महिन्याला हप्ता नऊ हजार पाचशे चौऱ्याण्णव रुपयाचा बसेल तुम्हाला. या पाच वर्षाच्या कालावधीत ग्राहकाला एकूण पाच लाख पंच्याहत्तर हजार सहाशे चाळीस रुपये भरणे आवश्यक आहे, ज्यामध्ये एक लाख पंचवीस हजार सहाशे चाळीस रुपये व्याज म्हणून भरणे अपेक्षित आहे. फायदे. सोलर पॅनल इन्स्टॉलेशनचा मुख्य फायदा म्हणजे वीज बिलामध्ये घट. हे न केवळ दीर्घकालीन बचत करते, तर पर्यावरणासाठीही फायदेशीर आहे. त्यामुळे सोलर पॅनल सोलर पॅनलमध्ये गुंतवणूक करणे हा एक शहाणपणाचा निर्णय आहे. ठीक आहे. साठ हजारची सबसिडी तुम्हाला मिळणार आहे. S B I solar panel loan schemes. S B आयने सोलर पॅनल इन्स्टॉलेशन कर्ज देण्यास प्रारंभ केला आहे, ज्यामुळे नागरिकांना पड परवडणाऱ्या दरात सोलर पॅनल स्थापित करण्यासाठी संधी मिळते. यामुळे वीज बिलाची बचत आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून सकारात्मक परिणाम साधता येतात. त्यामुळे ह्या योजनेचा लाभ घेणे हे एक चांगला पर्याय ठरू शकतो. त्यासाठी तुम्हाला जवळच्या एस बी आय आणि स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये संपर्क साधायचा आहे आणि ह्या स्कीमबद्दल, सोलर पॅन सोलर पॅनल स्कीमबद्दल तुम्हाला त्या बँकशी संपर्क साधायचा आहे. तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल आणि सबसिडी किती आहे सगळं माहिती मिळेल. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.